विवाह संकेतस्थळावर बनावट प्रोफाईल बनवून केली फसवणूक. SANGLI त डॉक्टर तरुणीला 4.75 लाखाला गंडा. एका नामांकित विवाह संकेतस्थळावर स्वतःची बनावट प्रोफाईल बनवून SANGLI तील डॉक्टर तरुणीची 4,70,131 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत डॉक्टर तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित दलजी हाकू या नावाच्या अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर तरुणी या फिर्यादीने या डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहेत. एका नामांकित विवाह संकेतस्थळाच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये एक कम्युनिटी विभागात त्यांची स्वतःची नावनोंदणी केली होती. या ॲपच्या माध्यमातून दलजी हाकू या बनावट नावाने प्रोफाईल बनवलेल्या व्यक्तीने डॉक्टर तरुणीशी संपर्क साधला. त्यानंतर संशयिताने त्यांच्याशी सोशल मीडियाद्वारे तसेच एका चॅटिंग ॲपच्या माध्यमातून संभाषण करून ओळख वाढवली. वारंवार संभाषण करून त्याने डॉक्टर तरुणीचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्याने काही कामानिमित्त तिच्याकडून 4,70,131 रुपये घेतले. त्यानंतर तिच्याशी संपर्क कमी केला. तिने पैसे परत देण्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु संशयिताने कोणताच प्रतिसाद दिला नाही. हा प्रकार ऑक्टोबर 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत घडला. त्यामुळे त्यांनी दलजी हाकू या नावाच्या तथाकथित व्यक्तीविरोधात फसवणुकीची फिर्याद दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.